मला आत्ताच रात्री सहा वाजता तीन हजार रुपये लाडक्या बहिणीचं खात्यावर पडले. मी त्या पैशाचा कांदा लावण्याला उपयोग करणार आणि मी त्यासाठी लय आनंदात आहे. आता सध्या मला लय टायमावर पैसे आलेले आहेत. वाटलंच नव्हतं, पण अचानक मॅसेज आला लगेच आणि मी आत्ताच कागद पण केलती, लय लवकरचा केलं नव्हतं. म्हणून सध्या सगळी म्हणते ती कसं काय लगेच लवकर आलं. मग लाडक्या बहिणीचा आशीर्वाद घेतला भावानं म्हणून पाठविलं. आणि आम- आम्ही पण अशीच मदत करून त्यांनी पण अशीच करावी भावाने, असंच प्रेम राहू देवा एकूण एकावर.
मला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजनेचे काल दुपारी तीन वाजता तीन हजार रुपये पडले. ही योजना चांगली आहे शासनाची. ह्याचा मला माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी लई ना थोडा उपयोग होईल. राखी पौर्णिमेचे चार दिवस आधी भेटले. एवढ्या लवकर पैसे पडतील म्हणून वाटलं नव्हतं, पण त्यांनी चार दिवस अगोदर जसे योजना चालू केली तसे त्यांनी अं, त्याचं हे केले. ते पैसे भेटले नसते तर आमची थोडी तर हातसोडणूक झाली म्हणायची. नाही, लई ना थोडी मदत झाली त्या पैशानं आमची थोडी गरजा भागल्या. जास्त नाही पण थोड्याफार तर गरजा भागल्या. काय तेवढ्याच पैशांनी हे होत नसतं, पण थोड्याफार गरजा भागल्या.
मी मला लाडक्या बहिणीचं तीन हजार रुपये मिळाले. मग मी ही भेटतील असं वाटतच नव्हतं मला. मला वाटत होतं की महिनाभरच आता योजना चालू केली आणि एवढ्या महिन्यात कसं भेटतील, तर मला लगेच एका महिन्यात तीन हजार रुपये भेटलं. तर मी ही तीन हजार अ, रुपये म्हणजे चांगल्या कामासाठी वापरणार. मला म्हणजे की बहिणीसाठी दिलेलं आहे तर तर मी बहिणीसारखंच काम करून दाखवीन. तर अ, मी चांगल्या कामासाठी, शेतीतल्या कामासाठी, अगर लेकराबाळाच्या शिक्षणासाठी ही तीन हजार रुपये मी चांगल्या कामासाठी वापरेन. चांगल्या कामासाठी उपयोग करीन. मी शेतीतल्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी चांगला उपयोग करीन. हा.
काय वाटलं होतं तुम्हाला या योजनेबद्दल आधी?
मला वाटत होतं भेटत नाही नाही तर एवढ्या लवकर कुठलं भेटते, तर आता महिने तर योजना चालू केली आणि लगेच कुठलं भेटते तर असं वाटत होतं मला. पण लगेचच भेटलं, एक महिने तर भेटलं. मी लगेच अं, सहा वाजता मेसेज पडला मला. मी म- लगेच सगळ्या महिलांना सांगितलं, मला लाडक्या बहिणीचा तीन हजार रुपये मेसेज पडला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मला तीन हजार काल रात्री पडले. मुलाच्या शिक्षणासाठी चांगले आहे ते. अशीच ये योजना चांगली वाटते, अशीच येत राहावी.
योजना कशी आहे?
फायदा झाला काहीतरी, घरात अडीअडचणी भागल्या तेवढ्याच.